नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं हार्दिक स्वागत करतोय. What a moment. Nifty bank 700 point down आणि निफ्टी जवळपास 100पेक्षा जास्त पॉईंट खाली होतं. पण खरं सांगायचं what a moment. पण तसं की मुंबई निफ्टीकडून मोमेंटम आपल्याला कंटिन्यूस बघायला मिळेल नाही, हे लक्षात घ्या. थोडक्यात सांगायचा विषय कसा की मार्केटमध्ये थोडाफार स्लो डाऊन हा ट्रेंडचा बघायला मिळतो, जो गेले 2 दिवस चालू आहे. तो म्हणजे थोडक्यात काय म्हटलं होतं मी, एक चांगला ब्रेकआउट बघायला मिळू शकतो, परंतु ते सगळं रिव्हर्स झालं तिथून आणि मार्केटमध्ये आपल्याला थोडक्यात काय एक सेलिंग बघायला मिळाली, हे लक्षात घ्या. जवळपास तो एक सेकंड बुलिशची कॅन्डल बनवली होती, जी मोठी होती, खालून रिजेक्शन आलेली, ती जवळपास कॅन्डलचा हाय तोडलेला नाही. मी म्हटलं होतं हाय आणि लो प्रत्येक कॅन्डलचं महत्त्वाचं डेली टाईम फ्रेमवरती मार्क करा त्या दिवसाचा हाय आणि लो, कारण तो तोडणं गरजेचं आहे, तो मोठा सपोर्ट आणि रिजेक्शन असतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पॉज कॅन्डल झाली तेव्हा ते आपल्याला समजायला पाहिजे होतं आणि त्या सगळ्या गोष्टी विश्लेषणमध्ये केलेल्या आहेत, तुम्ही जाऊन बघू शकता. ठीक आहे, आता उद्यासाठीचा ट्रेड सेटअप सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाईंग झोन कोणती आहे, सेफ बाईंग झोन. मी सेफ बाईंग झोन म्हणतोय कारण ही जी रेंज आहे ना कोणती, 24,150 ते 24,282, लक्षात घ्या ही रेंज आपल्यासाठी नो ट्रेडिंग झोन आहे, कारण ह्या रेंजमध्ये मार्केट कसं वोलाटाईल मध्ये बघायला मिळू शकतं. आणि ही रेंज जर तुम्ही काढून ठेवलं तर लक्षात घ्या, लेवल मार्क करून ठेवा आणि छोट्या छोट्या टाईम फ्रेमवरती आणि लोला बाय करा आणि हायला सेल करा, हे लक्षात घ्या. ठीक आहे, सो आता बाईंगची रेंज कोणती पकडू शकतो, एक्झॅक्ट बाईंगची रेंज असणार आहे आपली 24,300च्या वरती मार्केट होल्ड करत असेल, 24,300च्या वरती मार्केट होल्ड करत असेल तर डेफिनेटली आपण त्याच्यावरती बाय करण्याचा प्रयत्न करू शकतो, हे मित्रांनो लक्षात घ्या तुम्ही सर्वांनी. त्याचबरोबर जर मार्केट 24,149च्या खाली टिकत असेल तर डेफिनेटली ह्याच्या खाली आपण सेल करू शकतो. 24,049च्या खाली डेफिनेटली 24,100, त्याच्या खाली 24,050 ते 24,000 पर्यंत थोडक्यात काय मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते सेलिंग साईडला, आणि ह्यासाठी आपण सर्वांनी तयार राहणं गरजेचं आहे. गॅप डाऊन झालं मार्केट तर कुठे याचा सेल करू शकता असं सांगायचं असेल तर गॅप डाऊन झालं मार्केट तर डेफिनेटली 2400च्या खाली होल्ड करता सेल करा, परंतु 2400च्या ते होल्ड केलं नाही ह्याच्या खाली पण जवळपास एक चांगली बुलिश कॅनल झाली थोडक्यात अशी कुठेतरी, तर लक्षात घ्या होल्डिंग करून एक वरच्या दिशेने येत असेल 24,100च्या वरती टिकून तर डेफिनेटली तुम्ही ऑप्शन बाय करायचा प्रयत्न करा, कारण इथून नंतर एक थोडाफार आपल्याला पुल बॅक बघायला मिळू शकतो इव्हन 25 मुव्हिंग ॲव्हरेजपर्यंत तरी, हे लक्षात घ्या. ठीक आहे, निफ्टी बँककडे जाऊया. निफ्टी बँक शेवटपर्यंत थोडाफार आपण म्हणू शकतो काय ऐकण्यात नव्हतं असं आपण म्हणू शकतो, कारण सेलिंग आपल्याला चांगली तगडी बघायला मिळाली. ठीक आहे, आता आपण काय करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे होल्डिंग लेवल कोणती आहे, बाईंग रेंज कोणती आहे. बाईंग रेंज म्हटलं तर जास्त 52,400च्या वरती बाय करू शकता निफ्टी बँक. ठीक आहे, बाईंग रेंज पण लक्षात घ्या, 52,400च्या वरती 52,500 ते 52,600 हे प्रॉफिट बुक करा आणि याच्यावरती टिकलं तर 52,800च्या आसपासपर्यंत सुद्धा टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतं. जर उद्या रिव्हर्स व्हायचा असेल तर हे लक्षात घ्या, थोडाफार हा ट्रेंड जर संपायचा असेल आणि जर हा ट्रेंड संपला नाही मित्रांनो तर लक्षात घ्या जेवढी काही तेजी झाली होती ती परत निगेटिव्हिटीमध्ये जाईल आणि मार्केटमध्ये तुम्हाला एक कसं रेंज बाउंडमध्ये थोडक्यात त्या जे पहिलं जी रेंज बाउंड लेवल होती तुम्ही डेली टाईम फ्रेमवरती जाऊन बघू शकता, त्या रेंज बाउंड टाईम फ्रेममध्ये तुम्हाला परत एकदा मार्केट बघायला मिळू शकतं. ठीक आहे, ओके ग्रेट. मार्केट पण 52,000च्या खाली होल्ड करत असेल तर डेफिनेटली याच्या खाली आपण सेल करू शकतो. की गॅप डाऊन झालं तर 51,800च्या खाली टिकताच सेल करा, अन्यथा सेल करू नका. थोडाफार जर इथे जवळपास सपोर्ट घेतला, ते बाउन्स बॅक झाला तर डेफिनेटली ज्या कॅन्डल पहिली 5 मिनिटाची कॅन्डल बाउन्स बॅक होईल किंवा एक चांगली पॉझिटिव्ह कॅन्डल बनवून दे, त्या कॅन्डलचा आहे पुढची कॅन्डल तोडून दे आणि ह्या लेवलला कुठेतरी एक रिव्हर्स पॅटर्न बघायला मिळत असेल पुल बॅकमध्ये उचलण्यासाठीचा, तर लक्षात घ्या तिथे तुम्ही जवळपास एक ट्रेंड जो आहे हा पकडून थोडाफार शॉर्ट टर्ममध्ये एक चांगलं प्रॉफिट काढायचा प्रयत्न करू शकता. परंतु 51,800च्या खाली टिकताच तुम्ही 51,600 ते 51,400 इव्हन 51,271पर्यंत सुद्धा टार्गेट चांगल्या रीती मित्रांनो घेऊ शकता, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जवळपास तुम्ही पाठी गेला तर लक्षात घ्या हे जे आहे हा गॅप आहे, कुठला हा जो आहे हा गॅप आहे, जे वरती गेलं होतं हा गॅप ठेवून मार्केट गेलं होतं, हे लक्षात घ्या. म्हणून म्हटलं होतं 51,800च्या आसपास आला गॅप डाऊन झाला तर लगेच म्हणजे जवळपास काय लगेच सेल करू नका, याच्या खाली टिकू द्या, कारण गॅप जो आहे हा प्रत्येक जवळपास काय एक चांगला सपोर्ट म्हणून ॲक्ट करतो. आता हे गॅप भरायचं असेल तर सुरुवातीला जर गॅप डाऊन झालं 51,800च्या आसपास, सुरुवातीच्या 15 मिनिटातच हे पूर्ण सगळं इथपर्यंत भरेल आणि मग कुठेतरी परत व्ही शेपमध्ये रिकव्हरी आपल्याला सकाळच्या सत्रात बघायला मिळू शकते. नाही बघायला मिळाली मग आपल्याला थोडक्यात म्हणू शकतो तर ट्रेंडिंगमध्ये मार्केट खाली बघायला मिळू शकतं. लक्षात घ्या मी काय म्हणतोय वाक्य, जर सुरुवातीच्या 15 मिनिटात किंवा 20 मिनिटात सलग खाली मार्केट आलं गॅप डाऊन ओपन होऊन 51,800च्या खाली आणि हा गॅप भरण्याचा प्रयत्न केला आणि गॅप भरला तरी इथपर्यंत मग लगेच तुम्हाला व्ही शेप रिकव्हरी बघायला मिळू शकते. वाक्य लक्षात घ्या, बा 51,200 किंवा 51,400च्या वरती होल्ड करतास, हे लक्षात घ्या. थोडक्यात काय एक अशी रिकव्हरी बघायला मिळू शकते मार्केटमध्ये, हे लक्षात घ्या. सो त्यासाठी सुद्धा तुम्हाला तयार व्हायचं आहे. त्याचबरोबर सबस्क्रायबर्स कमी आहेत मित्रांनो, रिअली सबस्क्रायबर्स कमी आहेत. तुम्हाला सर्वांना सपोर्ट करायचं, सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं, सर्व मराठी माणसांपर्यंत पोहोचवायचं. इथं तुमची मी आता रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.